मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन यांच्या वतीनं आज विविध मागण्यांसाठी नंदुरबार जिल्ह्यात शहादा उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. प्रलंबित वनदवे ताबडतोब मंजूर करून जमिनीचे वाटप करून सातबारा देण्यात यावा, गायरान आणि पडीक जमिनी करणाऱ्यांच्या नावे करा, गायरान आणि पडीक जमिनीवर घरे बांधण्याच्या लोकांच्या नावे करून घरकुल योजना लागू करा, वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा तीन हजार रुपये पेन्शन अदा करा यासह अशा अठरा मागण्यांचं निवेदन यावेळी मोर्चेकऱ्यांकडून देण्यात आलंय. यावेळी मोर्चेकऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
प्रांत कार्यालयामध्ये आम्ही विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आमचा धडक मोर्चा जबरदस्त येऊन पोहोचलेला आहे आणि आमच्या या मागण्या तडीस लावून लावण्यासाठी या, या ठिकाणी अधिकारी साळवे साहेब उपस्थित राहून मोर्चाकऱ्यांना त्यांनी त्यांच्या मार्फत आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी जे काही मागण्या घेऊन आलेले आहोत ते मागण्या आम्ही ताबडतोब मंजूर करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही मोर्चाचं रूपांतर सभेत केलेलं आहे. आता सभेमध्ये आम्ही आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या म्हणजे वनदावे ताबडतोब मंजूर केले पाहिजे, गायरान जमीन नावावर झाली पाहिजे, विधवांना ताबडतोब पेन्शन मिळालं पाहिजे, हे मंडळ अधिकाऱ्यांनी जे रेशन या रेतीची तस्करी केली आहे ती तस्करी ताबडतोब थांबली पाहिजे. एका तासामध्ये पंचवीस डंपर या मोहदा गावामधून वापरले जातात, त्याची चौकशी कोणी करत नाही. मंडळ अधिकारी हा सुस्त झालेला आहे, ताबडतोब त्याची चौकशी करा, नाहीतर आम्ही येत्या काळात आम्ही तीव्र आंदोलन करू आणि मंडळ अधिकाऱ्यासोबत की पळो करल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.